अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज एकवीस ऑगस्ट. जगणे आणि मरणे एकच आहे. परमपूज्य सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज. अशा सुंदर सुंदर वाक्यावरील प्रवचने ऐकण्यासाठी यशवंत प्रसाद चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोज आपल्या घरपोच पाच मिनिटाचे प्रवचन येणारच. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांच्या ज्ञानपर वाक्यामधील हे एक वाक्य आहे. जगणे आणि मरणे एकच आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम ही स्थित्यंतरे कायम होत राहतात. खरा अर्थ काढावायचा असेल तर तो हाच असेल. माणसाने मरून जगावे व जगून मारावे. जब तुम आयो जगत मो जग हासे तुम रोये, लेकिन ऐसी करणी करके चल जो हासत है वे रोये. तू ज्यावेळी या जगात आलास त्यावेळेला हे सारे जग हसत होते आणि तू रडत होतास. तू मरताना मात्र असा मर, तू हसत मर, मात्र जे जन्मल्यावर हसत होते ते तुझ्यासाठी मनापासून दोन अश्रू ढाळतील. हा आहे कबीर महाराजांच्या दोह्याचा अर्थ. नवीन निर्मिती केवळ संतच करू शकतात. सामान्य माणूस मात्र मरणाला भीतच असतो. संत मात्र मरण हा आनंदाचा सोहळा आहे असे समजतात. जाताना ते सांगून जातात, आम्ही जात आहोत, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी. राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. किंवा या अर्थानेच ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांनी देहत्यागापूर्वी दिलेल्या अनेक सूचना, त्यातील एक सूचना पाहिली तरी आपले समाधान होईल.
ते आपल्या भक्तांना म्हणाले, आम्ही आता चार दिवसांनी जाणार. भक्तांनी विचारले, कुठे? यावर श्री महाराजांनी उत्तर दिले, कुठे म्हणजे आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही विमानाने जाणार. भक्त म्हणतात, आम्हीही येणार. तेव्हा बाबा म्हणाले, अरे बाबा, तिकीट एकच आहे आणि तुम्ही कुठे येणार आहात? असा मरण सोहळा बनवणारे सद्गुरू यशवंत बाबा जगावे वाघासारखे व मरावे ही वाघासारखेच हे आवर्जून सांगतात. श्री महाराजांच्या अभंगवाणीतील एक पद आहे, ते पाहिले म्हणजे आपले पूर्ण समाधान होईल. कशाला घाबरता मृत्यूला, मरण तर आनंद सोहळा. कशाला घाबरता मृत्यूला, मरण तर आनंद सोहळा. याहून उच्च योनीला येण्याला जीव मुक्त व्हावा. समजावे निद्रा त्यास मोठी, प्रभू चरणी घालुनी मिठी. मरावे लागते दुनियेला, मरण तर आनंद सोहळा. जीवन दुःखदायी रे, मेल्याने चैन मिळे जीवा. उगीच उला घाल जीवनी, शांती ना कसली चिंता. आता नाही दुःख जीवाला, मरण तर आनंद सोहळा. जीवन काम क्रोधाने पछाडले मलानी तुला. शांतीचा गाव आला आला, षडरिपू काही मुक्त झाला. आनंदा आनंद मिळाला, मरण तर आनंद सोहळा. यशदास सांगे सकलाना, मरू वाटते कोणाला. आयुष्यभर ओढी संसारा, फुकटचा हमाल कशाला. प्रभू रे जामीन मला तुला, मरण तर आनंद सोहळा. अर्थात जन्म आला त्यास मृत्यू येणारच. मृत्यूला घाबरणे म्हणजे वेडेपणा आहे, कारण आत्ताच्या योनीपेक्षा पुढचा जन्म तुला उच्च योनीत प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुला मरावेच लागेल. जीवन दुःखदायी आहे. मृत्यू पावल्यानंतर सुखच सुख आहे. नंतर शांतीच्या गावी जायचे आहे. त्यामुळे फुकटच्या हमालक्या वाचतील असा विचार ज्यांचे ठाई असेल तो मृत्यूला समोर जाताना अगदी अंगावरची वस्त्रे उतरावीत इतक्या सहजते सहजतेने जीर्ण झालेली वस्त्रे उतरवील व नवीन वस्त्रे परिधान करेल. जगताना आनंद असावा, मरतानाही आनंद असावा, यापेक्षा दुसरे सांगणे नाही. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.